पांढरेशुभ्र जास्वंदाच्या फुलातील modak पाहूया. एक कप आंबेमोहर आणि पाव कप इंद्रायणी तांदूळ पाच ते सहा तासासाठी भिजत घातलेला आहे. तर एक कप पाण्याचा वापर करून अगदी स्मूथ असं हे वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं मिश्रण पातेल्यामध्ये टाकलं, त्यामध्ये पाव चमचा तूप, अर्धा चमचा साखर आणि चिमूटभर मीठ टाकून उकळी निघालेली आहे. पातेलं तसंच राहू द्यायचं आहे तोपर्यंत सारण करू. पाव चमचा तुपामध्ये खसखस ड्रायफ्रूट परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये दोन कप ओल्या नारळाचा खीस आणि एक कप गूळ घालून चवीसाठी वेलची घालायची आहे. सारण तयार झालेलं आहे. पहा, उकळ सुद्धा अगदी लोण्यासारखी मस्त अशी झालेली आहे. एकही कडी न वळता साच्यामध्ये सुद्धा आपण अशा प्रकारे हे modak करू शकता, खूपच छान होतात. आता जास्वंदाच्या फुलातील मोदकासाठी अशी पारी लाटायची आहे, त्यावरती पाच रेषा द्यायची आहे आणि असा फुलासारखा आकार द्यायचा आहे. आतमध्ये सारण भरलं, बघू शकता किती छान असे हे modak होतात. आता केसर ठेवून हे modak आपल्याला वाफून घ्यायचे आहे. खूपच सुंदर असे हे modak होतात. गणपती बाप्पा तर नक्कीच खुश होणार. चला मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत.